सांगलीमध्ये कामानिमित्त आलतो, गरगरीत जेवून झालं. आता मसाला पान खायची लई इच्छा झाल्या बघा. हे काय, काकत कळसा आणि गावाला वळसा, समोरच अनिता पान शॉप आहे की. इकडं गुरुभाऊ नेहमीप्रमाणे पान लावालता. ते बघून मला कधी एकदा तोंडात पान टाकतोय असं झालतं. भावाकडे चॉकलेट पान, मलई कुल्फी पान, मँगो पान, मगई मसाला पान अशा ढीग व्हरायटी आहेत. मग भावानं दिला की मगई मसाला पान. आ हा, जेवल्यानंतरच खरं सुख हेच असते बघा.
जान में जान हो, खाई के पान बनारस वाला.
भाऊ आपला व्हिडिओ बघतोय, मग खुशीनं चमन चटणी पान दिला की. मग मी सोडतोय व्हय? एक नंबर क्वालिटी पान केलता. आता मीच फॅन झालोय भावाचा. इथं फॅमिली कस्टमर पण भरपूर असते. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदच सांगतोय की पानाची क्वालिटी. भावाचा ऍड्रेस सांगतो की, अनिता पान शॉप, ST stand, Jhulelal चौक, सांगली.
सबकी.